अध्यक्ष महोदय, मला सांगायला दुःख होतं की माझ्या मतदारसंघातले अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. सर, एका एका व्यापाऱ्याच्या घरातले तीन जण अपघातामध्ये मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझं मनमाड हे शहर दीड लाख लोकसंख्येचं आहे. हे शहर अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी असून ह्या शहरातून पुणे इंदोर राष्ट्रीय महामार्ग जातो. तसेच नाशिक जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर, शिर्डी व जळगाव ह्या दिशांना सुद्धा जाणाऱ्या वाहनांची ये जा मोठ्या प्रमाणात होते. अध्यक्ष महोदय, मालेगाव चौफुली परिसरात प्रचंड वाहतूक होते असल्याने रहदारी प्रचंड होते. तसेच अध्यक्ष महोदय, माझ्याकडे ऑइल कंपन्या आहेत, एफ सी आय आहे, त्याच्यानंतर एच पी आहे एच पी आहे, त्याच्यानंतर बी पी सी एल आहे, त्याच्यानंतर एल ओ सी एल आहे. अध्यक्ष महोदय, कमीत कमी पंचवीस हजार गाड्या रोज ह्या गोडाऊनमधनं, गव्हाचं असेल, ऑइल असेल, गॅस कंपनी असेल, याच्यामधून ह्या रस्त्याने रोज मनमाड शहरातून मध्य भागातून रोज ये जा करतात. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की याच्यावर एक पूल आहे, तो पूल सुद्धा साठ वर्ष जुना आहे. अध्यक्ष महोदय, साठ वर्ष पूल जुना असून आत्ताच तो दोन वर्षापूर्वी पूल ढासळला, मोठा अपघात झाला. अध्यक्ष महोदय, त्याची कम तो कमकुवत झालाय. अध्यक्ष महोदय, तसेच याच्यातून जाताना कमीत कमी रुग्णवाहिका असेल, गरोदर महिला असेल, अनेक वृद्ध नागरिक असेल, व्यापारी असेल, अनेक लोकांना त्रास होतो. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गेल्या चार वर्षामध्ये आत्तापर्यंत कमीत कमी शंभर जण अपघातात मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मी आपल्यासाठी सांगतो, दोन हजार बावीस मध्ये अपघात झाले एकवीस, अत्यंत गंभीर चौदा लोक झाले, बारा मयत झाले, तेवीसला अपघात झाले पंधरा, वीस मयत झाले, चोवीसला दहा झाले, वीस मयत झाले आणि पंचवीसला आतापर्यंत आठ जण मयत झाले अध्यक्ष महोदय आणि सात सात जणांचा अपघात झाला. अध्यक्ष महोदय, मला सांगायला दुःख होतं की माझ्या मतदारसंघातले अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत, अनेक अपघातामध्ये अपंग झालेत. अध्यक्ष महोदय, फक्त हे सगळं झालं तर ह्या रस्त्यामुळे झालं. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझा फार छोटा प्रश्न आहे, अत्यंत त्रास. माझं मनमाड शहर एका एका व्यापाऱ्याच्या घरातले तीन जण अपघातामध्ये मृत्यू झाले. अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे अध्यक्ष महोदय की हा जो रस्ता आहे ह्या रस्त्यासाठी अनेक आम्ही अनेक दिवसापासून भांडतोय या रस्त्यासाठी. तर मला असं वाटतं की मनमाड शहरांचा हा त्रास किंवा ह्या नागरिकांचा, व्यापाऱ्यांचा, आबालवृद्धांचा, तरुणांचा, विद्यार्थ्यांचा हा त्रास अध्यक्ष महोदय कमी होईल. कधी कमी होईल? आणि हा कमी करण्यासाठी अध्यक्ष महोदय याला एक बाह्य वळण रस्ता द्यायला लागेल अध्यक्ष महोदय, आणि बाह्य वळण देण्यासाठी त्याला भूसंपादन करायला लागलं अध्यक्ष महोदय. आणि जर बाह्य वळण रस्ता होत नसेल अध्यक्ष महोदय तर कमीत कमी मालेगाव चौफुलीपासून तर कॉलेजपर्यंत, ट्रेनिंग कॉलेजपर्यंत आम्हाला एक चांगला पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय पूल द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो किंवा आपण ताबडतोब आमचे अपघात होतात, कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होतात, गरोदरांना त्रास होतो, ॲम्ब्युलन्स जात नाहीत. ह्या सगळ्या मनमाडकरांना ह्या त्रासातून आपण कधी मुक्त कराल आणि ही सुरुवात कधी कराल?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, भूसंपादनाला जर वेळ लागत असेल, बाह्य रस्त्याला वेळ लागत असेल तो चालू करा, पण ताबडतोब तोपर्यंत आम्हाला पूल जरी दिला तरी सुद्धा आम्ही याच्यातून मुक्त होऊ, मनमाड शहर मुक्त होईल. म्हणून मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करतो की आपण याचं उत्तर द्या.
चला मंत्री महोदय, बोला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, माननीय आमदार सुहासजी कांदे साहेब यांनी त्यांच्या आणि नाशिक जिल्ह्यातलाच हा एक महत्त्वाचा रस्त्याच्या बाबतीतला हा विषय या ठिकाणी मांडला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या रस्त्याचा उल्लेख आता माननीय सुहासजी कांदे साहेबांनी केला तो चांदवड मनमाड पानेवा पानेवाडी रस्ता याचं चौपदरीकरण आणि पानेवाडी ते नांदगाव रस्ता याचं दुपदरीकरण आणि नांदगाव मनमाड आणि नांदगाव शहरासाठी बाह्यवळण रस्ता असं ही कामं अध्यक्ष महोदय यापूर्वी प्रस्तावित केली गेली होती. पाचशे एकवीस कोटीचं हे काम शासनाकडनं मान्यता दिली होती दोन हजार दहामध्ये. नंतर हे सगळं मिळून अध्यक्ष महोदय सत्तेचाळीस किलोमीटरचा हा रस्ता म्हणजे बा मनमाड बाह्यवळण, नांदगाव बाह्यवळण वगैरे सगळं धरून हा खाजगीकरणातनं हे केला होता. वीस वर्षाची त्याची मुदत होती, त्याचे करार पण झाले होते सगळे. पण ज्याचा उल्लेख आमदार साहेबांनी केला की लँड ॲक्विजिशन हे वेळेत होऊ शकलं नाही, म्हणून दोन हजार सतरामध्ये हा जो काही सगळा करार आहे आणि हे जे सगळे जे काम मंजूर होतं हे शासनाच्या मान्यतेनं रद्द करण्यात आलं. आणि त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय हा रस्ता जो संपूर्ण आहे हा नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं हस्तांतरित करण्यात आला, हँडओव्हर करण्यात आला. आज अध्यक्ष महोदय या रस्त्याचं हा रस्ता झाला पाहिजे, या रस्त्याची गरज आहे ही वस्तुस्थिती आहे आणि विभागाच्या माध्यमातून पण तसं नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडं सगळं जे काही आहे तो पाठपुरावा आमचा चालू आहे. आमदार साहेबांचा पण पाठपुरावा या संदर्भात चालू आहे. या याच्यामध्ये एकच थोडी तांत्रिक जी बाजू आहे अध्यक्ष महोदय की मालेगाव मनमाड कोपरगाव म्हणजे या रस्त्यालाच क्रॉस होणारा जो, कारण हा रस्ता जो सगळा जो रस्ता हा थोडा एकामेकावर क्रॉसिंग होतं इथं, त्यामुळं मालेगाव मनमाड कोपरगाववर पूर्वीचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय एक अ, खाजगीकरणातलं काम झालेलं होतं, त्याचा टोलचा कालावधी सध्या चालू आहे आणि अ, हा कालावधी अ, अध्यक्ष महोदय आत्ता येणाऱ्या एकतीस बारा दोन हजार पंचवीसला संपतोय अ, आणि हा संपला की नॅशनल हायवेनं अ, जे अ, काम डी पी आर करायचं आता काम चालू आहे संपूर्णच रस्त्याचं, तर अ, हा कालावधी संपला तोपर्यंत डी पी आर होईल आणि या रस्त्याचं काम अ, जे काही लँड ॲक्विजिशन वगैरे हे सगळ्याच्या सकट नॅशनल हायवेच्या माध्यमातून सुरू होईल. त्या संदर्भात आमचा पण पाठपुरावा आहे आणि ज्यावेळेला डी पी आर डिटेलमध्ये पूर्ण होईल त्यावेळेला पाहिजे तर या बाबतीमध्ये एक आमदार साहेबांना घेऊन बैठकसुद्धा नॅशनल हायवेवाल्यांबरोबर लावली जाईल.
बैठक, हा बैठक लावा. चला, झालं ना बैठक? बैठक लावतो म्हणाले कोण कांदे साहेब. हा,
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे.
वेळ कमी आहे, चौवेचाळीस झाले. हा,
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना एक विनंती आहे की जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग आहे याची एकतीस बारापर्यंत मुदत आहे, तो याच्यावर दिलेला आहे. तर माझी विनंती की त्याची मुदतवाढ करू नये, ही माझी विनंती आहे.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
दुसरा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, महत्वाचे अध्यक्ष महोदय, हा प्रश्न राहिला मनमाडचा जो पुणे इंदूर राष्ट्रीय महामार्ग आहे, परंतु अध्यक्ष महोदय नांदगाव शहर, नांदगाव शहराचा सुद्धा मी प्रश्न विचारला होता अध्यक्ष महोदय. माझी त्यांना विनंती आहे की त्याच्यात आपण बायपास करून द्यावा.
चला मंत्री महोदय बोला, थोडक्यात उत्तर द्या मंत्री महोदय. दहा चौवेचाळीस झाले.
अध्यक्ष महोदय, अ, मुदतवाढ देण्याचा टोलला कुठलाही प्रस्ताव नाही आहे आणि याच्यामध्येच अ, नांदगाव बाह्यवळणाचं पण जे आहे अध्यक्ष महोदय, हे संपूर्ण डी पी आरमध्ये पूर्ण जो नॅशनल हायवे जो डी पी आर करतोय त्याच्यामध्ये आपण अंतर्भूत अ, सगळं जे आहे त्याच्यामध्ये आपण करणार आहोत आणि डी पी आर तयार झाला की अ, तो प्रस्तावित व्हायच्या आधी आमदार साहेबांची बैठक आमदार साहेबांची बैठक या बाबतीत घेऊन मग पुढची कार्यवाही केली जाईल.
सभागृहाची वेळ सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे. हा, दोन्ही बाबतीमध्ये.